ठाणे पूर्व कोपरी येथील दौलतनगर को-ऑप हाऊसिंग सोसायटीचा विकास क्लस्टरच्या माध्यमातून करण्याचा एकमुखी ठराव सोसायटीच्या विशेष सर्वसाधारण सभेत मंजूर झालाय. क्लस्टर विकासामुळे सभासदांना प्रशस्त घर, उद्यान, जॉगिंग ट्रॅक, अंतर्गत रस्ते, पार्किंग, स्विमिंग पूल इत्यादी सुविधा उपलब्ध होणार आहेत. मात्र काही मुठभर सभासदांनी स्वार्थासाठी कांगावा करत विकासाविरोधात भूमिका घेतली आहे. या अपप्रचाराला उर्वरित दोनशे सदस्य बळी पडले नाहीत आणि पडणार नाहीत, असं स्पष्टीकरण आज एका पत्रकार परिषदेत कार्यकारी मंडळानं दिलंय. पत्रकार परिषदेला सोसायटीचे अध्यक्ष अनिल गुलाटी, सचिव महेश कर्णा, खजिनदार रमेश जेवानी, कार्यकारी मंडळ सदस्य आणि सभासद उपस्थित होते. दौलतनगर को-ऑप हाऊसिंग सोसायटी ही सुमारे साठ वर्ष जुनी आहे. सोसायटीला दोन हजार दोन पासून सी वन अतिधोकादायक इमारत म्हणून अनेक नोटिसा मिळाल्या आहेत. सध्या सर्व रहिवासी हे जीव मुठीत धरून धोकादायक इमारतीत राहत आहेत. काही लोकांना याचं गांभीर्य नसल्यामुळे स्वतःच्या स्वार्थासाठी ते इतर सभासदांना भडकवत आहेत. तसेच मॅनेजिंग कमिटीला विचारात न घेता बिल्डरला त्रास देऊन डेव्हलपमेंट थांबवण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप सोसायटीचे अध्यक्ष अनिल गुलाटी यांनी केला आहे.
माझं नाव महेश राधाकिशन कर्णा. मी दौलतनगर सोसायटीचा गेल्या नऊ वर्षापासून सचिव आहे आणि ही पत्री परिषद आम्ही घेतली कारण जे लोक खोटे आरोप करतात कमिटी विरुद्ध, बिल्डर विरुद्ध आणि जे आम्ही क्लस्टर मेजॉरिटी काय युनानिमसली पास केला, ते असा पसरवतात की आम्ही कधी त्याला मान्यता दिलीच नाही. कारण काय, आमचे सोसायटी आता दोन हजार दोन पासून धोकादायक डिक्लेअर झाली आहे. टीएमसी दरवर्षी नोटीस देते आणि आता तरी दोन बिल्डिंग डिमॉलिश साठी पण आता नोटीस आली आहे. उद्या ते बिल्डिंग डिमॉलिश केले तर लोक कुठे जाणार? दोनशे परिवार कुठे राहणार? त्या- ते सगळं बघून आम्ही पत्रकार परिषद की लोकांना म- समजला पाहिजे की हे प- स्वतःच्या का- हितासाठी किंवा स्वतःच्या पर्सनल इंटरेस्टसाठी हे सगळे करतात असं आहे.
किती सभासद तुमच्या बरोबर आहेत?
आमच्या बरोबर मेजॉरिटी लोक आहेत, सगळे मेजॉरिटी आमच्या बरोबर आहे, आठ दहा लोक आहेत आणि जे लोक यांच्या बरोबर आहेत, त्यांना मिसगाईड करतायत, खोटी बातमी पसरवतात. हे सांगतायत की तुम्हाला तुमची जी बिल्डिंग होईल ती अ, पारशीवाडीच्या बाजूला तुमचीच बिल्डिंग होणार किंवा तुमच्या तुम्हाला त्याच बिल्डिंग मध्ये अकोमोडेट करणार आहे. म्हणून आम्ही आज अ, ते प्लॅन आलंय आमच्याकडे, ते त्या मेंबर लोकांना पण दाखवणार आहे आणि त्यांना सांगणार आहे असं काही नाहीये. आमची बिल्डिंग जे अ, अ, हरिश्चंद्र राऊत अ, अ, रोड आहे, पहिली बिल्डिंग आमची येणार आहे. त्याच्यानंतर अजून पाच टॉवर आहे आणि स्लम एकदम जो आपला मराठी शाळा आहे पारशीवाडीला एंड साईडला, तिथे ती बिल्डिंग येणार आहे.